शेवट चुकवू नका, कारण इतकं सुंदर कांतारामधलं समोर दिसणारा दशावतार असा आपल्याला बघायला मिळतो. याची देही याची डोळा. शेवट नक्की चुकवू नका. हॅलो, आज आमचा भटकंतीचा दिवस मायलेकाचा. तर दोघं जण गेलो होतो कारीगर बाजार, पू.ल देशपांडे उद्यान, पुणे येथे. इथे अजून नऊ तारखेपर्यंत हा उत्सव चालू आहे. नक्की जा, पण गर्दी प्रचंड आहे, त्याच्यामुळे सकाळच्या वेळात गेलं तर खरंच छान बघण्यासारखं आहे, मुलांना अनुभव देण्यासारखे आहे. भारताचे वेगवेगळ्या जे काही राज्य आहेत त्यांच्या विविधता म्हणजे त्यांचे पेंटिंग्स, त्यांचे हाती केलेल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्याही तुम्हाला बघायला मिळतात. आणि हे बघा, हे कारागीर आहेत, तर ते कसे ते वस्तू बनवतात ते पण सांगता येतं. पण त्याच्यामध्ये हेच आहे की वस्तू महाग खूप आहेत, बघण्यासाठीच आहे, it's only window shopping, घेण्यासाठी अजिबात नाही, कारण प्रचंड प्राइजेस महाग आहेत. मी ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्टेड असते, कारण माझं पूर्वी शॉप होतं हँडीक्राफ्टचं आणि हँडमेड वस्तूंची मला पहिल्यापासून खूप आवड आहे. हे ढोकरा आर्ट, पत्तचित्र या सगळ्या गोष्टींची मला पहिल्यापासून असं थोडंसं
हे पण होतं आपल्या शॉपमध्ये.
आवड म्हणण्यापेक्षा छंद पण आहे. मी स्वतः करून पण बघते या गोष्टी. आता हे पंचधातूच्या ज्या बेल्स आहेत त्या खूपच छान वाजतात, विकायलाही होत्या, वाजवायलाही होत्या. आम्ही सगळ्याचा आनंद लुटला. आणि एकूणच छान वाटतं असं कोझी लुक आहे थोडासा, वर छानपैकी झेंडे लावलेत. आता ही डोरेमॉनची आणि कार्टूनची पायपुसणी बघून आधीला मोह झाला. मम्मी मी बघतो ना, पण डोरेमॉन किंवा त्याचा जो शिनचॅन आहे त्याच्यावर पाय ठेवण्याची त्याची काही इच्छा होईना, त्यामुळे आम्ही नेक्स्ट पुढे गेलो. आता हे ढोकरा आर्ट आहे, मेटलपासून बनवतात, ब्लॅक मेटल असतं, त्यापासून या सगळ्या गोष्टी बनवल्या जातात. आमच्या घरी सुद्धा ह्याचा एक छानपैकी पीस आहे. सो आम्ही हे पण बघितलं. हे काका काकूंची वाट बघत थांबले होते. बराच वेळ काकू हरवल्या होत्या, जसं की जत्रेत हरवतात तशी, कारण खरंच जत्रा भरली होती. आणि इथे ह्या सगळ्या वस्तूंची जत्रा आहे. पुढे गेले की दागिन्यांची जत्रा आहे, भांड्यांची आहे, विविध प्रकारची चिनी मातीची भांडी तुम्हाला बघायला मिळतात. तर तुम्ही शोसाठीही घेऊ शकता, सर्विंगसाठी घेऊ शकता, कुकिंगची भांडी नाही आहे. तर ही सगळी भांडी इथे रचून ठेवली होती. पुढे गेल्यानंतर आणखीन खाण्यापिण्याचा सुद्धा हाट आहे. तर आम्ही थोडंसं थांबत बसत असं चाललो होतो. एक दीड तास सहज लागतो पूर्ण एक्सप्लोअर करायला. एवढं बरं आहे की प्रवेशिका नाही आहे, प्रवेश विनामूल्य आहे, पार्किंग फ्री आहे, पण गर्दीचा विचार करता संध्याकाळी बिलकुल जाऊ नका.
आता दुसरी गोष्ट, इथनं आम्ही घेतलं काय, तर फक्त अनुभव घेतला आणि परत निघालो. कारण घरामध्ये अनेक वस्तू अशा आहेत त्या आपण विकत घेतो खरं, पण नंतर त्या लावणं काही होत नाही आणि त्या तशाच मेंटेनन्स अभावी पडून राहतात.
माशी खाली किडे.
त्यामुळे मी फक्त बघत होतो.
साईडला.
आणि इथे लाखेच्या बांगड्या ज्या इसफू काळात आपण वापरत होतो, आणि या ताई त्यांना विचारत होत्या, दादा ह्याच्यामध्ये पॅटर्न नाही आहे का, दादा ह्याच्यामध्ये कलर नाही आहे का?
हा
तर हा सगळ्या बायकांचा नेहमीचा प्रश्न. आता हा नाचणारा माकड आहे जो बॅलन्सवरती राहिलेला होता. पितळेच्या, पंचधातूच्या अनेक वस्तू तुम्हाला इथे दिसतात. आणि घर डेकोरेशन किंवा गिफ्टिंग करायला खरंच खूप छान आहे. आता इथे हळूहळू हळूहळू बघत बघत आम्ही एंडकडे गेलो. असं वर वर जायला अशा पायऱ्या आहेत, तर छानपैकी तुम्ही अपस्टेअर्स जाऊ शकता. आणि ब बघण्यापेक्षा अनुभव एक जो असतो ना तो खूप छान असतो. बेल्स अशा वाजतात, त्यांचं एक सराउंडिंग. आता या ताईंनी या डब्याची किंमत विचारली, या डब्याची किंमत होती फक्त आणि फक्त तीन हजार रुपये. पितळेचा डबा होता आणि मसाल्याचा. आता इथे हे राजस्थानी लोक आहेत, ते गाणं बजावणं सादर करतात. शेवट नक्की बघा, शेवटी खूप छान व्ह्यू आहे तुमच्यासाठी.
कॅमेरा बघ.
सगळ्यात शेवटी खाण्यासाठी दाल बाटी चुरमा आणि पाणीपुरी वगैरे असंच होतं, तर ते काही आम्ही इंटरेस्टेड नव्हतो खायला, त्यामुळे आम्ही घेतलं नाही.
पुढं. हो, रील्स रील्स मास्टर असतात. हा रील्स करणार असणार.
मी बाहेर आलो आणि छानपैकी मजा केली.
मागून देवी येते बघ, मागून देवी येते. देवीचा तो सिंह आहे. सगळे पुरुष असतात, सगळे पुरुष असतात आतमध्ये. कसल्या बलांट्या उड्या मारतात बघ. तो वाजवणारा बघ ना.
तर अशा प्रकारे हा देवीचा सोहळा संपन्न झाला. ते पुजारी देवीची आरती करत आहेत. खूप गुजबम्स आले, इतके शहारे आले ना अंगावर तर शेवट बघता बघता. म्हणजे आपल्या जो दशावतार असतो त्याची ही थीम घेऊन त्यांनी ते सादर केलंय. तुम्हीही जाऊन नक्की बघा आणि.